पोलीस स्टेशन वडकीतर्फे निबंध स्पर्धेचे आयोजन. रायगाव तालुक्यातील सैनिक पब्लिक स्कूल वडकी व महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वडोना बाजार येथे अंमली पदार्थ सेवनाने होणारे नुकसान व उपाययोजना या विषयावर पोलीस स्टेशन वडकीतर्फे निबंध स्पर्धेचे आयोजन दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी करण्यात आले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता व अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या संकल्पनेतून या निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकारी रॉबिन बन्सल यांच्या उपस्थितीत ही निबंध स्पर्धा पार पडली. निबंध स्पर्धापूर्वी उपविभागीय पोलीस अधिकारी रॉबिन बन्सल यांनी जमलेल्या विद्यार्थ्यांना अंमली पदार्थामुळे होणारे नुकसान, सोशल मीडिया आणि स्पर्धा परीक्षाविषयी मार्गदर्शन केले. जमलेल्या विद्यार्थ्यांना नशामुक्त राहण्यासाठी शपथ देण्यात आली व पेपरची छाननी करून तीन उत्कृष्ट पेपर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पांढरकवडा येथे जमा करण्यात आले आहे. या स्पर्धेत दोन्ही शाळेचे एकूण दोनशे सात विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. यावेळी कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी रॉबिन बन्सल, ठाणेदार Sukhdev Borkhade, P S I Prakash Deshmukh, Deepak Wandraswar व शाळेतील शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.